दूर निसता दूर. मित्रांनो आपले दादा युरोपला राहतात. दादा तुम्ही म्हणजे किती वर्षापासून युरोपला आहेत?
आठ वर्षापासून.
सो मित्रांनो वाव आणि पापलेट आणि ते साईडला चिकन. सो मित्रांनो रेडी झालेला.
Everybody now, come on, clap, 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 clap. तो पत्ता करतो हो, तो पत्ता करतोय पावर पाणी चालई.
वन साइड हीरो हाय यो, वन साइड हीरो हाय.
Hey guys, welcome back my YouTube channel. कशात मित्रांनो, नक्कीच तुम्ही खूप खूप बरे असाल. तर मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत तुमचं या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो आपण गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल का आम्ही गेलेलो वज्रशिरीला, मस्त चिकन वगैरे केलेला. त्याच ठिकाणी जाऊ आपण. एक मित्र आपल्या गावातला आहे आणि बाहेरचे दोन मित्र येणार आहेत. आता आम्ही इकडं आलेलो डोंगर साईडला, एकदम मस्त खूप टाईम बसलो इकडे, दिवसानंतर भेटलेलो आम्ही. आता आपण जाऊया, ते येतील, आता घरी जाऊ आपण, मस्त मच्छी वगैरे करू काहीतरी, एकदम मस्त प्लॅन आहे. चला आता जाऊया आपण. आणि आता मित्र येतो घ्यायला. भाई आम्हाला टाकून गेलता, एक तास झाला फोन करता, कमसे कम वीस फोन केल्यान. फायनली एक तासानंतर तो घ्यायला आले. आम्ही बसलो एकत्र, बोलतो मी पाच मिनिटानंतर ना भाई एक तास झाला फोन उचलत नव्हता. <laughs> किती फोन केले भाई तुला?
अरे फोन असा आला मी टिपटो ठेवले मोबाईल उलटा, तर तुमचं येत आहे ना, त्याचा आवाजच येत नव्हता त्याच्यावर.
हा
आणि असं ठेवलं स्पीकर होता फोन.
ठीक आहे, चला आता मी जातो. आम्ही मिरची कोथमीर घेतले, मस्त लिंबू विंबू घेतल्या ना. आता इकडून असं थोडाफार टाइमपास घेतो. आणि मच्छीवाला मच्छी लागलेली नाही अजून, लागल्या तर मच्छी घ्यायची. कारण आता मच्छी वगैरे घेतो आम्ही, बघू इकडे भेटते का नाही. त्याने चालू केले. काय काय भाई बागर आहे बघ, मेन बागर. हा
तेल वांगडे.
काय मच्छी भेटली नाही, त्याला टाइम लागेल अजून. आता आंबाडीला जातो मस्तपैकी. चला घरी जातो आणि घरी सामान विमान घेतो ना, मग आंबाडीला जाऊन घेऊ आम्ही मच्छी. लाईट तर गेले पण वाटण करायचं आहे. आता बघू इन्व्हर्टर होते का बघू पटापट. आता वाटण वगैरे करून घेतो मस्तपैकी. भांडा चालतच नव्हता, मग ह्यो भांडा घेतला. तर मित्रांनो भांडे आहेत पण ते वरती ठेवले म्हणून काढायला जरा मलाच कंटाळा आले, म्हणून हे भांड्यातच करून टाकला, काय टेन्शन नाही. आता सगळं हे बघा काकडी वगैरे आणले ते सगळं तो का आता आपण.
लागला मागं आता. बघ. आता मागं लागलेला आहे. चल गाडी बस, चल चल गाडी बस, जा जा गाडी बस, गाडी बस जा. ते बघ, ते बघ. बस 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 बस, एवढंच काम आहे त्याला. जाऊन बसला बघा. आता आईने मौलवीला देत लावले आणि आमची शेती लावले मस्त टांबाटी बिंबाटी. ही बोर जाम भारी येते का. रोज संध्याकाळी मी जेवलो ना का बोर बोरीची बोर का आलाय तो. चला आई जाता काय नको बस. हे आपला आलेलं आहे, आता आपण निघू जाऊन. मित्रांनो फायनल निघालो आता खूप टायमानंतर. अजून आपल्याला मच्छी वगैरे घ्यायची. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे आंबाडी साईडला आलो तर सचिनाची तर जाणं म्हणजे जाणंच बनतो एकविरा माऊलीचं दर्शन घ्यायला. हे बघा बिल्डिंग वरती वरती आहे. चला आपण जाऊ.
किरा आईच नाव घेतय.
आंबाडीला आलो, एका साईडला घेतले आम्ही. मापोलीला बंद होता ना, इकडे मापोलीचा लागतो एक दुकान, तो पण वाटत दिसत नाही मला. चला आता ते साईडला पापलेट दिल्या करायला. चला पटापट सामान काढतो, आम्ही पोहोचलेलो आहे, जरा लेटच झालो. हे घे, ही घे वस्तू घे. <laughs> ए या कोल थांब चावी दे. पण पुरं फिरायला जावा ना. चला मित्रांनो पोहोचलो आम्ही. कोणची तरी चादर आहे, साप नाही ते या काय कोणतरी पे जाळी टाकलेली, त्यांना त्यांना भेटले ते अख्खी जाळीची जाळी टाकून पळाले. हे बघ किरा. मित्रांनो ही जागा गवसली आम्ही, पहिलेचा प्लेस आहे आपल्याला, पण आपण पहिले तिकडे गवसलेला, आता इथं चादर कोणची काय माहिती. चला आता पटपट पटपट बनवतो, लेट झालो. वाजलेत बघा किती. पाट्या गावचा लावला आता आम्ही. त्या अर्धजण गेले, दोघे जण गेले तिकडे डबल सामान आणायला. आता आम्ही फाट्या बिट्या आणतो मस्त की.
एवढ्या फाट्या भेटल्या बघ मला एवढ्या.
कसा असतो मित्रांनो मजा काय, घरचं घरून पण आणल्या असत्या फाट्या, पण इथं काय इथून जे इथून जी फाट्यांची शोध लावणं आहे ना, फाट्या गावसाची मजा आहे ना, ती मजा वेगळी मजा.
बघ मला केवढ्या भेटल्या.
भेटल्या का काय पिशवीन घेतल्या का?
काढायची लगेच काढायची.
किती भेटल्या तुम्हाला?
बारीक ते.
जिती आहेत पकडत लावून त्यावे.
तर मित्रांनो, तो दादा आले ना, तो युरोपला राहतो बाहेर, तो थोड्या दिवसासाठी इथं आले. काय बोलशील भाई?
काय नाही, चाललं फाटा जमा करायला आता.
तर त्याला आम्ही इकडे घेऊन आलोय. त्याला बोललो चल. तर तो आता त्याचे सात आठ दिवस आहेत फक्त, दोन महिन्यासाठी आलेला तो इथे. त्याला बोललो चल भाई आपने जगे पे सुकून पे जगे पे. मित्रांनो, फाट्या बघण्यासाठी किती लांब आलो माहिती आहे का आम्ही? हे बघा, हे पिशव्या दिसत ना, इथं सामान ठेवलं आपला. नाही बघा, एवढं लांब आलोय, जमा करून ठेवलं ना, आम्हाला भेटलं ना. आता आता काढतो काम आहे मी याचा. चले लवकर.
आमचा खूप हा बघ, आमचा युरोपाला माणूस आहे का युरोपाला?
चला आता पटापट आपण करून घेऊ. आता टाइम राहिला नाही, टाइम कमी राहिला आपल्याकडे.
तुमच्या गावाला आहे का?
हा हे तुम हे दौंड
तुम्ही लाईव्हच बघा. हा काय आहे? मसाला,
मसाला मार्के
हा मसाला माडके. तर मी फायनली फाट्या पण चोरून आणलेल्या आहेत लोकांच्या. हे बघा, इथे फाट्या चोरून आणल्या. सॉरी, तुम्हाला नंतर मी दाखवतो कसं.
टाइमपास निसता करत लावलाय लाईव्ह. सुकून भयंकर लावले इकडे. काय करत लावले काही समज नाही. दोन तास झालं होतो.
आलशी आलशी.
कनिष्ठ म्हणून आलशी झालं काय?
तुम्ही बघू शकता, फायनली माझा मित्र युरोपवरून आलेला आहे. त्याला पण आम्ही कामाला लावलेलं आहे तशी. ते आता आमची भुजिंग चालू आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि हा माझा मित्र प्रीतम, आता तो पण आपल्याला खूप मदत करतोय. अख्खा खर्च त्यांनीच केलेला आहे, तुम्ही बघू शकता.
सो मित्रांनो, रेडी झालेला आहे, म्हणजे पाच दहा मिनिटांत रेडी होतील. ओके, इकडे एक साईडला बाईनी आपल्याला फ्राय करायचं आहे पापलेट आणि वाव आग पेटूत लावले. आता मोसम बनलेला आहे मस्तपैकी. गुफेत आहे मस्तपैकी, तिकडं चालू आहे काम.
बटाटा आज भारी होऊन जाईल.
सो मित्रांनो, वाव आणि पापलेट आणि ते साईडला चिकन.
मी काय
दादा पण खूप मेहनत करतोय.
एकामेकाच्या याला
हा काम मग जाणार नंतर खायला.
कुठं भेटतो तुला माहित आहे?
बस का दादा, बस.
पण इकडे कुठे भेटतो का नाही त्या पण आहे ना.
तो येला काय शाबास, आग लागली.
तेल चोर ना.
तेल टाके, तेल आहे ऑलरेडी.
त्याला बोल पार ना.
बोल नको. हे प्लेट घे का आपल्याला? अर्ध पीस ते या कर ना, पुढं कर. दूर निसता दूर. बाईने खूप मेहनत करत लावली इकडे.
भरपूर.
कारण आपले दादा युरोपला राहतात. दादा, तुम्ही म्हणजे किती वर्षापासून युरोपला आहेत?
आठ वर्षापासून.
आठ वर्षापासून. इथला आपला गाव कुठला आहे?
पिसवली.
पिसवली. ओके. तिकडं काय म्हणजे जॉब वगैरे का बिझनेस आहे?
जॉब आहे.
जॉब आहे. तिथं कोण कोण राहतो आपला?
मी, वाईफ आणि मुलगा आहे माझा दोन वर्षाचा.
असं आहे का? कसं वाटतं इंडिया आणि युरोप, म्हणजे बाहेर देशात कसं वाटतो आणि आपल्या देशात आल्यानंतर कसं वाटतो?
बाहेर देशात नाही मजा ती जी आपल्या इथे मजा आहे ती बाहेर देशात मजा नाही बाई.
असं आहे का? किती वर्षानंतर आले आता?
मी गेल्या वर्षी चालतो, मी वर्षातून एकदा तरी येतो.
आता या प्लेसवरती आलोय आपण, एवढी एन्जॉय करतो, कसं वाटतंय दादा तुम्हाला?
ही हीच तर लाईफ आहे, तिथे काही नाही.
हा ना.
खरी एन्जॉयमेंट इथेच आहे. लोकांना वाटतं की लोक बाहेर जातात, पण भरपूर गोष्टी आहेत ज्या आपल्या इंडियामध्येच आहेत. आपल्या माणसांसोबत राहिलेलं कधी पण चांगलं असतं.
ओके ओके आम्हाला जर पॉसिबल झालं भाई, काय बोलशील तू? आम्ही एक दिवशी तरी येऊ.
शंभर टक्के आपण शंभर टक्के. मला फक्त पैसा येऊ दे, मी डायरेक्ट युरोप.
<laughs> चला आता.
भाईच्या घरी पंधरा दिवस तरी राहून येईन मी.
नक्की नक्की. चला आता, thank you, तुम्ही आम्हाला टाईम दिला. आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगतो, दादा आपला बाहेर राहतात, पूर्ण फॅमिली त्यांची बाहेर राहते, आपल्यासाठी टाईम काढून आले तिथं. Thank you.
नाही, मंदिरात काम चालू आहे ना.
चला मित्रांनो, पोहोचलो आता घरी. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा पटापट पटापट.